नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण अशी सेवा सांगणार आहे की जेणेकरून तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संकट असतील, जे काही दुःख असतील आणि येणारी जी संकटं आहेत त्याला कसं तोंड द्यायचं, त्यातून आपली कशी सुटका होते, स्वामी महाराज आपल्याला कशी साथ देतात, दत्त महाराजांची आपल्यावर कशी कृपादृष्टी होते, ही सेवा केल्याच्या नंतर तुमचे सगळ्या अडचणी दूर होणार आहेत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि तुमचं आयुष्य सुखी, समाधानी आणि ऐश्वर्याचं नांदेल, तुमचा सुखाचा संसार होईल. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजच्या सेवेला आपण सुरुवात करूया. स्वामी नेहमी म्हणतात, तू कितीही पैसा संपत्ती कमव, कधी सोबत घेऊन जाणार नाहीस. दोन पैसे कमी कमवून आयुष्यात भरपूर पुण्य कमव, तू पैसे नाही तर पुण्य सोबत घेऊन जाणार आहेस. चांगले कर्म करत जा रे, पैशाच्या नादात माणुसकी विसरू नकोस. तर बघा, माणसाने पैशाच्या मागे न धावता स्वामींची सेवा करा, दुसऱ्यांना मदत करा. बघा, आयुष्याचं तुमचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. आजची खूप महत्त्वपूर्ण सेवा आहे, ती तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला समजेल आणि तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तर सगळ्यांना माहिती आहे, आता स्वामी पुण्यतिथी जवळ आलेली आहे. तर स्वामी पुण्यतिथीला आपल्या जवळच्या केंद्रात, मठात, मंदिरात सगळीकडे सप्ताह चालतो आणि सप्ताहामध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण करतो आणि गुरुचरित्र हा सगळा दिव्य आणि अनुभूती देणारा ग्रंथ आहे. माझा तर सर्वात आवडता ग्रंथ आहे. ह्या गुरुचरित्र पारायणाने आयुष्याचं कल्याण झालेलं आहे माझं. तर ज्या ज्या दिवसापासून मी गुरुचरित्र वाचते त्या दिवसापासून खरंच आयुष्यात सगळं काही व्यवस्थित चाललेलं आहे. तर गुरुचरित्र का वाचावं आणि कोणी वाचावं हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. शिष्याला शिकवणारा गुरु आणि शिष्य या दोघांचे चरित्र म्हणजे गुरुचरित्र आहे. गुरु आणि चरित्र या दोन शब्द, गुरु प्लस चरित्र असे हे दोन शब्द आहेत. गुरु शिष्याला शिकवणारा गुरु आणि शिष्य या दोघांचं जे चरित्र लिहिलं जातं त्याला गुरुचरित्र म्हटलं जातं. तर ह्यातला गुरुचरित्र ग्रंथातला त्रेपन्नाव्या अध्यायात लोकांच्या संसारिक जे काही प्रश्नांची उत्तरं आहेत आणि उपाय आहेत ते तुम्ही जर एकदम मनापासून वाचले, ज्याला काहीच नाही करता येत त्याने गुरुचरित्रातला जर त्रेपन्नावा अध्याय जरी वाचला तरी त्याच्या संसारातले सगळे प्रश्न, सगळी काही अडचणी आहेत त्या मार्गी लागतात. केंद्रात जर तुम्ही एक पारायण केलं तर तुम्ही अकरा पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळतं. अकरा पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळतं. आणि जर तुम्ही हे घरी केलं तर तुम्हाला एक दहापट फळ मिळतं. पण जर तुम्ही केंद्रात, मठात जर ते पारायण करत असाल, तिथे जर समजा एक एक हजार, शंभर, एक हजार जर लोक असतील तर एक हजार लोकांचं जे काही पुण्य आहे ते तुम्हाला लाभत असतं.
आपण नेहमी म्हणतो सामुदायिक सेवा ही सगळ्यात सर्वश्रेष्ठ सेवा आहे. परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला नेहमी सांगतात की तुम्ही जेवढी तुम्हाला सामूहिक सेवा करता येईल तेवढी तुम्ही करा, तुम्हाला अनंत फळ मिळेल. आणि तुमच्या तुम्ही घरातही करा असं नाही, प्रत्येकालाच मंदिरात केंद्रात येणं जर शक्य नसेल तर त्यांनी घरी पारायण केलं तरी चालेल. कारण बऱ्याच अडचणी असतात, कोणाला म्हणजे घरातले सासरचे जे लोक असतात त्यांचं काम बघून ते पारायण करायचं असतं, किंवा कोणाला नवऱ्याचे म्हणजे जॉबचा त्यांच्या नोकरीचा प्रॉब्लेम असतो, सकाळी उठून डबे करायचे असतात, मुलांची स्कूल असते, बरंच काही प्रॉब्लेम असतात. तर त्याच्यामधून वेळ काढून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं. त्या बायकांना किंवा त्या पुरुषांना जर काही काही कारणास्तव तुम्हाला केंद्रात मठात पारायण करता येत नसेल तर त्यांनी घरी वाचलं तरी चालेल, फक्त तुम्ही मनापासून वाचा. पण मी तर म्हणेल तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही जवळपासच्या केंद्रात, मठात, मंदिरात जा आणि तिथे तुम्ही पारायण करा. बघा, तुमच्या आयुष्याचं तुम्हाला पहिल्याच पारायणामध्ये अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि जसजसं तुमची सेवा वाढत जाईल तसतसं तुमचे जो काही प पापाचा घडा आहे तो कमी कमी होण्यास मदत होते, त्याची तीव्रता खूप प्रमाणात कमी झाल्याशिवाय राहत नाही. तर आता गुरुचरित्राचं पारायण, दत्त महाराजांनी केलेल्या लीला व भक्तांना दिलेले अनुभव या गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहेत. तर खरंच हा खूप दिव्य आणि अनुभूती देणारा ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये गुरुचरित्र केल्याने काय होतं बघा, गुरुचरित्र पारायण केल्याने पितृदोष, वास्तुदोष, पिशाच्च दोष किंवा आणखीन संतती बाबतीतचे जे काही प्रश्न आहेत अशा अनेक प्रश्न सुटतात. अनेक प्रश्न सोडवण्यासाठी सर्वात मोठी सेवा म्हणजेच गुरुचरित्राचं पारायण आहे. कारण गुरुचरित्र जो कोणी वाचतो, मुळात गुरुचरित्र वाचणारीच व्यक्ती खूप पुण्यवान आणि भाग्यवान मानली जाते. कारण कोणालाही मठात म्हणा किंवा स्वामींच्या केंद्रात म्हणा, तिथे साधी पायरी जरी चढायला खूप पुण्य लागतं, खूप पुण्य लागतं. कारण जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करता तेव्हा स्वा स्वामींची सेवा करायला सुद्धा खूप भाग्य लागतं. आपण जरी मनातून म्हणलं की मला सेवा करायची सेवा करायची, पण ते नाही होत. ज्या दिवशी स्वामींना आपल्याकडून सेवा करून घ्यायची असते ना, त्याच दिवशी स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात. आता बघा, गुरुचरित्राचं पारायण करताना अ गुरुप्रणीत श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो आणि गुरुचरित्र साधा ग्रंथ नसून हा दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असल्यानंच करायचं असतं. जेव्हा तुमचं मन एकदम शुद्ध आहे तेव्हाच गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे.
आता गुरुचरित्र सप्ताहाच्या आदल्या दिवशी तुम्हाला एक गाय आणि चार कुत्रे म्हणजे चार श्वान यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा. तुम्हाला काय काय नियम पाळायचे असतात हे तुम्हाला सांगते मी. हे जर तुम्ही नियमपूर्वक जर पारायण केलं तर निश्चितच शंभर टक्के तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. गुरुचरित्राच्या गुरुचरित्र पारायण सुरू करण्याच्या आदल्या दिवशी आता वीस तारखेपासून वीस तारखेपासून तुम्हाला स्वामी पुण्यतिथीनिमित्त जर पारायण करायचं असेल तर तुम्ही एकोणीस तारखेला म्हणजेच एकोणीस एप्रिलला एक गाय आणि चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. दुसरा नियम असा आहे, गुरुचरित्राचं जे वाचन आहे ते पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच असायला पाहिजे. मग तुम्ही घरामध्ये जिथे कुठे पूजा मांडणार आहात गुरुचरित्र पारायणाची तिथे तुमचं तोंड पूर्वेला किंवा उत्तरेला होईल अशा ठिकाणी मांडा. मग ते ग्रंथ पाटावर मांडा किंवा जो चौरंग असतो त्याच्यावर मांडा. बसण्यासाठी स्वच्छ आणि दर्भाचे किंवा कांबळ्याचे आसन असावे. आसन घ्यायचं, जर ते नसेल तर तुम्ही बसकर घेतलं तरीही चालेल. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून ग्रंथात सुरुवातीला दिल्याप्रमाणे एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र मंत्र जप करायचा व श्री गणपती अथर्व शीर्षक वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. आता श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करायचं आहे. बघा, तुम्हाला जर शक्य नसेल तर सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं उठा. जर तेही शक्य नसेल तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही चारच्या आत कधीही वाचू शकता. फक्त बारा ते साडेबारामध्ये तुम्ही जे काही अध्याय राहिलेले असतील ते पारायण वाचायचं नाही. कारण का तर बारा ते साडेबारा हा टाईम आपला दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. त्याच्यामुळे बारा ते साडेबारामध्ये तुम्हाला ग्रंथ वाचन करायचं नाही. मग तुम्ही पहाटे तीन वाजल्यापासून ते रात्री चार वाजेपर्यंत कधीही वाचू शकता. आता चौथा नियम असा आहे, गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घ्यायचं नाही. मग फक्त आता घरामध्ये जर आपली आई, आपले पत्नी, आपली आई, पत्नी, बहीण याच्या हातचं जरी जेवण खाल्लं तरी चाल तरी चालतं. उपवास करायचा नाही. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ जेवण करूनच तुम्हाला ते जेवण करून किंवा एक धान्य फराळ म्हणजे एकच धान्य खायचं आहे. एक धान्य खाऊन जेवण करायचं आहे. आणि काही समस्या, काही प्रॉब्लेम असेल, काही अडचण जर असेल तर स्वतःच्या खर्चाने बाहेर जाऊन जरी तुम्ही खाल्लं तरीही चालतं. पाचवा नियम असा आहे, गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. पारायण, आता सहावा नियम तुम्हाला सांगते, पारायण काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल रबरी चप्पल वापरायची आहे. जर जर हे जमत असेल तर ठीक आहे, नसेल जमत तर आता सध्या बऱ्याच लोकांना ऑफिसला जायचं असतं, बाहेर जायचं असतं कामानिमित्त, तर त्यांनाही हा नियम पाळणं शक्य नाही आहे. नायलॉनची चप्पल घालून तुम्ही ऑफिसला कसे जाणार? तर शक्य असेल तर तुम्ही घरात जर असाल तुम्ही सात दिवस तर हा नियम पाळा, नसेल शक्य तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणतीही घातले तरी चालेल, पण शक्यतो कातडीची चप्पल घालणं टाळा. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. सातवा नियम हा अतिशय कडकडीत नियम आहे. तुम्हाला ब्रह्मचर्य पाच दिव सॉरी सात दिवस पाळायचं म्हणजे पाळायचंच आहे. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृत शौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जायचं नाही. स्वतःच्या कुटुंबात जर मृत शौच आले किंवा जनन शौच आले तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, तर राहिलेलं गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यायचं, अर्धवट सोडायचं नाही. काही अडचणी येऊ द्या, पण ते पारायण तुम्ही पूर्ण करायचं म्हणजे करायचं. दुसऱ्याच्या म्हणजे दुसऱ्यांकडून का होईना हातून तुमच्या जर तुमच्या घरात काही प्रॉब्लेम आला किंवा अडचण आली तर दुसऱ्यांकडून ते पारायण तुम्ही करून घ्या, पण ते अर्धवट सोडू नका. हा झाला आठवा नियम. आता नववा नियम काय आहे? गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक धर्मविषयक अशौच सांभाळावे, वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. जर तुम्हाला गुरुचरित्र वाचताना मासिक धर्म आला तर काय करायचं? आता समजा तुम्ही पारायणाला बसले आणि तुम्हाला जर मासिक धर्म आला तर त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस तुम्हाला गुरुचरित्र वाचताना जर गुरुचरित्र वाचायच्या वेळेस जर तुम्हाला मासिक धर्म आला तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या जागेवर दुसरं कोणाला तरी बसून ते पारायण तुम्ही पूर्ण करून घ्यायचं आहे, पण अर्धवट सोडायचं नाही. आणि अशा वेळेस तुमच्या घरात जर कोणाला मासिक धर्म असेल दुसऱ्यांना, त्यांनी जर ते शिवता शिवत करत असतील किंवा इकडे तिकडे कालवा कालव करत असतील तर त्यांना सांगून ठेवा की माझं गुरुचरित्र ग्रंथ हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे, तुम्ही जेवढं शक्य असेल तेवढं ते पाळण्याचा प्रयत्न करा आणि गोमूत्र सतत गोमूत्र शिंपडत राहा. दहावा नियम असा आहे की सप्ताह काल सप्ताह काळामध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला गुरुचरित्राच्या पोथीस म्हणजे जो गुरुचरित्र ग्रंथ आहे त्या पोथीला तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. आणि रोज रात्री झोपायच्या पहिले तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचंच आहे. जर तुम्ही हा दहावा नियम सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम झोपताना जर वाचलं नाही तर दिवसभर तुम्ही ज्या सेवा करता किंवा जर तुम्ही ते गुरुचरित्राचं जे पारायण अध्याय वाचलेले आहेत ते जर तुम्ही पूर्ण सेवा करताय आणि जर रात्री झोपताना तुम्ही विष्णू सहस्त्रनाम जर वाचलं नाही तर त्या दिवसभर केलेल्या सेवेला काहीही अर्थ उरत नाही. विष्णू सहस्त्रनाम का वाचायचं असतं तर गुरुचरित्र ग्रंथ वाचताना तुमच्याकडून जर काही चुका झाल्या असतील किंवा जर एका म्हणजे शब्दाचा अनर्थ होत असेल किंवा शब्द वाचताना चुकत असतील तर त्या चुका टाळाव्यात किंवा दिवसभरामध्ये तुमच्या तोंडून काही अभद्र शब्द निघाले असतील, चुकीचे शब्द निघाले असतील किंवा चुकून कोणाला वाईट बोललं गेलेलं असेल, चुकून कोणाचं मन दुखावलं गेलं असेल, अशा ज्या चुका आहेत त्या चुका आपल्या विष्णू भगवानांनी आप माफ कराव्यात म्हणून तुम्हाला ते विष्णू सहस्त्रनाम वाचायचं असतं. तर तेरावा नियम असा आहे. अकरावा अकरावा नियम असा आहे बघा की गुरुचरित्र वाचण्याच्या ग्रंथामध्ये तुम्हाला रोज किती किती अध्याय वाचायचे आहेत. आता पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी तुम्हाला एक ते सॉरी सॉरी दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी तुम्हाला बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी तुम्हाला तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे आहेत, पाचव्या दिवशी तुम्हाला छत्तीस ते अडोतीस अध्याय वाचायचे आहेत आणि सहाव्या दिवशी तुम्हाला एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे आहेत, सातव्या दिवशी तुम्हाला चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला सात दिवसाचं हे गुरुचरित्राचं पारायण पूर्ण करायचं आहे. तर आता बारावा नियम असा आहे, वैयक्तिक पारायण सांगता ही कधी पण आठव्या दिवशी केली जाते. या दिवशी सकाळी काय करायचं बघा, सात दिवस तुम्ही तर वाचलं तर आठव्या दिवशी तुम्हाला सांगता करायची आहे. तर सकाळी आठव्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराजांना, श्री कुलदैवता श्री स्वामी समर्थ महाराजांना व श्री एक श्री गुरुचरित्र ग्रंथकरिता नैवेद्य दाखवायचे आहेत आणि एक नैवेद्य गाईला द्यायचा आहे. तर ग्रंथाचा स्वतः घ्या, ग्रंथाला जो दाखवलेला नैवेद्य आहे पोथीला तो तुम्ही स्वतः घ्यायचा आहे आणि मगच तुम्ही जेवण करायचं आहे. आणि हे तुम्हाला सगळं साडेदहाच्या आरतीला उपस्थित राहून किंवा साडेदहापर्यंत तुम्हाला हे सगळं स्वयंपाक वगैरे बनवून चार नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. त्याच्या आतच तुमचं सगळं स्वयंपाक वगैरे झाला पाहिजे, सगळं दाखवून सगळं नैवेद्य दाखवून झाला पाहिजे आणि साडेदहाच्या आरतीला तुम्ही हजर राहिलं पाहिजे. तुम्ही घरातच आर साडेदहाची आरती करायची आहे. जी आपण केंद्रामध्ये साडेदहाची आरती करतो अगदी तीच आरती तुम्ही घरात केली तरी चालते. आता तेरावा तेरावा नियम असा आहे, गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडून द्यायचा नाही. बघा, नित्यसेवा म्हणजे काय, तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय वाचता आणि तीन तीन अध्याय वाचून अकरा माळी जप करता. पण जर तुम्हाला तुम्ही म्हणाल की मी गुरुचरित्राचे अध्याय वाचते, बाकीचे सेवाही करते, मग माझ्याकडून नित्यसेवा घडत नाही, पण असं करू नका. नित्यसेवा ही तुमच्याकडून झालीच पाहिजे. जेव्हा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करता तेव्हा तुमच्या हातून नित्यसेवेमध्ये खंड पडून द्यायचा नाही.
आता चौदावा नियम असा आहे, पारायण काळात शक्यतो तुम्हाला भूमिशयन करायचं आहे, म्हणजे खाली झोपायचं आहे. भूमिशयन म्हणजे मग तुम्ही ती घोंगडी अंथरून झोपू शकता किंवा चटई अंथरून झोपू शकता. फक्त तुम्हाला गादीवरती झोपायचं नाही किंवा दिवाण असेल, कॉट असेल किंवा बाज असेल त्याच्यावरती झोपायचं नाही. फरशीवरती प्लेन याच्यावरती झोपायचं आहे. आणि झोपताना एक लक्षात ठेवा, तुम्हाला डाव्या कुशीवरच झोपायचं आहे. का याचं कारण मी तुम्हाला सांगते. जेव्हा तुम्ही डाव्या कुशीवरती झोपता तेव्हा झोपीमध्ये दत्त महाराज आपल्याला काहीतरी चांगला संकेत देऊन जात असतात किंवा आपल्या बाबतीमध्ये काहीतरी चांगलं घडत आहे याची अनुभूती आपल्याला देत असतात. आता तुम्ही म्हणाल रात्रभर मला एका कुशीवर झोप येत नाही. कमीत कमी झोपताना तुम्ही डाव्या कुशीवर झोपा. रात्रीचं जरी तुम्ही उजव्या कुशीवर झाला किंवा इकडे तिकडे सरळ झोपले तरी चालेल, पण झोपताना तरी कमीत कमी तुम्ही डाव्या कुशीवरती झोपण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही म्हणाल की एवढे सगळे नियम पाळणं मला शक्य आहे का? आता गुरुचरित्राचं पारायण जे आहे ते तुम्ही तीन दिवसाचं आहे ते घरी करू शकत नाही. तीन दिवसाचं तुम्हाला जर घरी करायचं असेल तर तुम्ही हे सप्ताहच करू शकता, म्हणजे सात दिवसाचंच पारायण करू शकता. तीन दिवसाचं किंवा एक दिवसाचं पारायण हे फक्त केंद्रात, मठात किंवा एखाद्या दत्तधामाच्या ठिकाणीच करू शकता, जसं की गाणगापूरला, जसं की पिठापूरला अशा ठिकाणी. आणि जेव्हा तुम्ही वैयक्तिक पारायण करता तेव्हा ते सात दिवसाचंच करायचं, सप्ताहच करायचा. आणि गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक ह्या पारायणाने तुम्हाला काय अनुभूती येते बघा आणि काय साक्षात्कार होतो. तर जेव्हा तुम्ही गुरुचरित्राचं पारणा पारायण एखादं निष्ठापूर्वक करताना तेव्हा तुम्हाला त्याचा अनुभूती किंवा त्याचा अनुभव, त्याचा साक्षात्कार आल्याशिवाय राहत नाही. जेव्हा तुम्ही पारायण वाचत असता आणि या सात दिवसामध्ये दत्त महाराज आपल्या पूजेतून आपल्याला भेट देतात म्हणजे देतातच. सात दिवसात एकदा तरी दत्त महाराज आपल्या घरात येऊन गेलेले असतातच. याची अनुभूती तुम्हाला पारायणाच्या शेवटच्या दिवशी किंवा पारायण झाल्याच्या नंतर आल्याशिवाय राहणार नाही. या ग्रंथाचं वैशिष्ट्य असे बघा की जो कोणी दुःखित असतो, जो कोणी वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आजार झालेले असतात, जारण मारण असते, भानामती असते किंवा अजून काही ग्रस्त झालेला असतो, पितृदोष झालेला असतो, अशा सगळ्या ह्याच्यावरती, या सगळ्या अडचणींवरती एकमेव उपाय म्हणजे आपलं गुरुचरित्राचं पारायण आहे. गुरुचरित्राचं गुरुचरित्राचं एकमेव साधन आहे गुरुचरित्राचं पारायण करणं. कारण ह्या गुरुचरित्र पारायणामुळे असंख्य असे लोकांचे प्रॉब्लेम सुटलेले आहेत. आणि कुठल्याही अडचणी असू द्या, कसल्याही अडचणी असू द्या, या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाने तुमच्या अडचणी दूर झाल्याशिवाय राहत नाहीत, हे तितकंच खरं आहे. तुम्ही स्वतः अनुभव घेऊन सांगा, मग मला कमेंट करून सांगा की खरंच ताई तुम्ही जी सेवा दिली होती किंवा तुम्ही जे आम्हाला सांगितलं स्वामी पुण्यतिथीनिमित्त हे गुरुचरित्राचं पारायण करा, ते आम्ही केलं आणि आम्हाला असा अनुभव आला. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगणार की ताई तुम्ही ही सेवा दिली आणि आम्हाला अनुभव आला.
तर ही सेवा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन सेवेसोबत, नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.